नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बारामती तालुक्यातील बारामती शहरामध्ये ज्या ठिकाणी आपण विकास म्हणतो त्या ठिकाणी बारामतीचं विमानतळ म्हणता येईल असं जे ST stand चाललेलं आहे त्या ठिकाणी आता आपण उभे आहोत. पण येथील काही लोक असे आहेत की त्या या बारामतीच्या ST स्टँडला आपल्या जागा गेलेल्या आहेत म्हणून उपोषणाला बसलेले आहेत. काय आहेत त्यांच्या मागण्या त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांच्या मागण्या ज्या काय आहेत त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, नाव काय आपलं?
मंगलदास मुखाने.
काय आपल्या मागण्या?
गेल्या अनेक दिवसांपासून वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने आम्ही बारामती शहरामध्ये गट क्रमांक 6 अ ब, 64 अ, 64 अ 1 2 मधील ज्या मालकी हक्काच्या जागा आहेत त्या जागेवरती ST महामंडळाने बेकायदेशीर ताबा घेऊन त्याच्यावरती बसस्थानकाचं काम चालू केलेलं आहे. ते बसस्थानकाचं काम करत असताना या जागेचे जे मूळ मालक आहेत त्या मूळ मालकांना विश्वासात न घेता किंवा त्यांना कोणत्याही प्रकारची नोटीस न देता, त्यांना त्याचा कोणताही मोबदला न देता त्याच्यावरती बेकायदेशीरपणे ताबा घेऊन हे अतिक्रमण करून हे बसस्थानकाचं काम चालू आहे. आम्ही वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने आम्ही अशी मागणी केलेली आहे की जे हे मूळ मालक आहेत त्या मूळ मालकांना त्याचा मोबदला देण्यात यावा. तो 5 पट शासन नियमानुसार मोबदला असतो, तो मोबदला देण्यात यावा. तसेच या जागेवरती ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या लोकांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करण्यात यावी. कारण ॲट्रॉसिटीमध्ये प्रोव्हिजन आहे, अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तींच्या जागेवरती जर कोण ताबा मारत असेल किंवा त्या जागेवरती कोण अतिक्रमण करत असेल तर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. त्याच पद्धतीने ही जागा जी आहे ती महारवतनी जागा आहे आणि या महारवतनी जागेचे जे श्रद्धास्थान आहेत विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं नाव या बारामती बसस्थानकला देण्यात यावे अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून मोर्चे आंदोलने केली आहेत. त्याच पद्धतीने 8 तारखेपासून आम्ही बेमुदत चक्री आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे. आजपर्यंत शासनाचा कोणताही प्रतिसाद आम्हाला मिळावा पाहिजे असा मिळाला नाही. त्यामुळं आम्ही अशी भूमिका घेतलेली आहे की ह्या बारामती बसस्थानकचं उद्घाटन जे आहे हा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही होऊ देणार नाही.
बारामती बसस्थानकाचा विषय मार्गी, यांचा ज्या जागेचा विषय आहे तो मार्गी लागोस्तोपर्यंत उद्घाटन होऊन देणार नाही असं ते म्हणतात. हे जे सगळे बसलेले आहेत ते मूळ मालक आहेत.
मूळ मालक.
हे सगळे मूळ मालक येथे बसलेले आहेत चक्री उपोषणाकरता. Someshwar reporter Vijay Lakde, Baramati.